vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा अंतर्गत सर्वे हा झालेला आहे. सर्वेनुसार काँग्रेसला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळण्याचा अंदाज आहे. पव-, पवारांच्या पक्षाला पंचावन्न ते साठ तर ठाकरेंच्या पक्षाला तीस ते पस्तीस जागा मिळण्याचा या सर्वेमधून अंदाज व्यक्त केला आहे. सर्वेत भाजपला साठ ते बासष्ट जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेला तीस ते बत्तीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ ते नऊ जागा मिळण्याचा अंदाज आहे. काँग्रेसच्या प्राथमिक सर्वेत महाविकास आघाडीची सत्ता, सत्ता येणार असल्याचा अंदाज हा व्यक्त करण्यात आला आहे. बातमी आपण पाहतोय, vidhansabha निवडणुकीपूर्वी काँग्रेसचा अंतर्गत सर्वे हा पूर्ण झालेला आहे आणि या सर्वेनुसार काँग्रेसला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळण्याचा अंदाज हा या सर्वेनुसार व्यक्त केला जातोय. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पंचावन्न ते साठ, ठाकरेंच्या शिवसेनेला तीस ते पस्तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे महायुतीमधून भाजपला साठ ते बासष्ट जागा, शिंदेंच्या शिवसेनेला तीस ते बत्तीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ ते नऊ जागा मिळण्याचा अंदाज आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अजय माने सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अजय, बातमी आपण पाहतोय, काँग्रेसचा अंतर्गत सर्वे हा समोर आलेला आहे. खरं तर हा विधानसभेच्या पार्श्वभूमीवरचा काँग्रेसचा तरी पहिलाच अंतर्गत सर्वे म्हणावा लागेल, मात्र चित्र अजून बऱ्यापैकी बदलू शकतं. या सर्वेमध्ये नेमका कशा प्रकारे हा सर्वे करण्यात आला होता, कधी करण्यात आला होता आणि चित्र किती प्रमाणात बदलू शकतं जोपर्यंत निवडणूक होईल?
विक्रम, मागच्या दीड ते दोन महिन्यांपासून महाराष्ट्र काँग्रेसकडून जे तो सर्वे जो आहे तो केला जात आहे. हा सर्वे खरं तर दिल्ली दरबारी जो आहे तो पाठवण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर या सर्वेत जर आपण पाहिलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी जागा ज्या आहेत ते काँग्रेस विधानसभेत जिंकून येईल असं संपूर्ण मत जे ते समोर आलेलं आहे. तसंच पवारांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादीला पंचावन्न ते साठ जागा आणि महाविकास आघाडीसोबत असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र या संपूर्ण सर्वेत फक्त अवघ्या तीस ते पस्तीस जागा ज्या त्या जिंकून येतील असा अंदाज जो आहे तो वर्तवला जातो. तर महायुतीचं जर पाहिलं तर भाजपला साठ ते बासष्ट जागा म्हणजे महायुती सुद्धा भाजप बलाढ्य असेल. शिंदेच्या शिवसेनेला तीस ते बत्तीस जागा आणि अजित पवार आठ ते नऊ जागा जिंकतील असं सर्वे संपूर्ण जो आहे समोर आला. आणि या संपूर्ण सर्वेची माहिती काँग्रेसच्या नेत्यांनी पुढारीला जी आहे ती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या शिवसेनेकडून वेळोवेळी मुख्यमंत्री पदाचा दावा केला जातो त्या शिवसेनेला म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेसच्या सर्वे जे त्या सर्वात कमी जागा ज्या आहेत त्या दर्शवल्या जातात. जर फक्त ठाकरेंच्या शिवसेनेच्या हाती तीस ते पस्तीस जागा जातील त्यांचं मुख्यमंत्रीपद जे ते उकेल. तर आपण जर पाहिलं तर लोकसभेत काँग्रेसने मिळवलेलं घवघवीत यश महाविकास आघाडीत महाराष्ट्रात, त्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसला एकंदरीत पोषक असं वातावरण निर्माण झालंय अशी जी आहे ती बाब जी आहे ती काँग्रेसच्या नेत्यांमध्ये तयार झालेली आहे. त्याच्यातच हा सर्वे जो आहे तो त्यांना अधिक मजबूत करण्यासाठी तयार होईल असं एकंदरीत चित्र तयार केले केलेलं आपल्याला पाहायला.
अगदी खरं आहे अजय, खरं तर काँग्रेसचं, काँग्रेसच्या नेत्यांचं आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणारा असा हा सर्वे म्हणावा लागेल. मात्र यामध्ये आणखी बरेच राजकीय बदल होतील, कारण निवडणुका लागण्याला अजून अवकाश आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.